जय शिवराय मित्रांनो. राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, 25 नोव्हेंबर 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे आणि याच बैठकीच्या दरम्यान केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक स्वतंत्र योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, national mission for natural farming अर्थात नैसर्गिक शेतीसाठीचे राष्ट्रीय मिशन अशा प्रकारची एक स्वतंत्र योजना राबवण्यासाठी की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. पुढील 2 वर्षामध्ये या योजनेच्या अंतर्गत 2481 कोटी रुपयाच्या निधीसह लाखो शेतकऱ्यांना लाभ देण्याचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, सर्वांना सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावं, नैसर्गिक शेतीच्या पद्धतींना प्रोत्साहन मिळावं अशा प्रकारचे काही महत्त्वाचे असे उद्दिष्ट घेऊन ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी, कल्याणासाठी, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी नवनवीन योजना आणण्यात आलेल्या आहेत आणि याच्यामध्येच आता एका नवीन योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी प्रेरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये नैसर्गिक शेतीचा अवलंब करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 15 ते 20 हजार रुपयाचं प्रोत्साहन डीबीटीच्या माध्यमातून देण्याची तरतूद या योजनेच्या अंतर्गत केली जाणार आहे. मित्रांनो, नॅशनल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगच्या अंतर्गत मान्यता देत असताना या योजनेच्या अंतर्गत जवळजवळ इच्छुक असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये पुढील 2 वर्षामध्ये 15,000 क्लस्टर निर्मिती केली जाणार आहे आणि या 15,000 क्लस्टरच्या माध्यमातून 1 कोटी शेतकऱ्यांना आणि त्यांच्या जवळजवळ 7.5 लाख हेक्टर क्षेत्राला नैसर्गिक शेतीमध्ये रूपांतरित करण्यासाठीची योजना आखली जाणार आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत सहभागी करून घेतलं जाणार आहे. या योजनेच्या अंतर्गत नैसर्गिक शेतीचा सराव करणारे शेतकरी, SRLM, PACS, FPO या सर्व क्षेत्रांना प्राधान्य दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या वापरासाठी तयार नैसर्गिक शेती साधनांची सहज उपलब्धता प्रदान करण्यासाठी 10,000 जैव साधनं सामुग्री केंद्र अर्थात BRCची स्थापना देखील केली जाणार आहे. या योजनेच्या अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठ, शेतकऱ्याच्या शेतात सुमारे 2000 नैसर्गिक शेती मॉडेल अशा प्रकारचे प्रात्यक्षिक फार्म स्थापन केले जातील आणि इच्छुक शेतकऱ्यांना त्यांच्या गावाजवळील मॉडेल प्रात्यक्षिक फार्ममध्ये प्रशिक्षण दिलं जाणार आहे. नॅचरल फार्मिंगचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. 18,75,000 प्रशिक्षित इच्छुक शेतकरी त्यांचं पशुधन वापरून किंवा BRC कडून खरेदी करून जीवामृत, बीजामृत अशा प्रकारचं साहित्य तयार करतील आणि याच्या जवळजवळ 30,000 कृषी सखींची मदत देखील या योजनेच्या अंतर्गत घेतली जाणार आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या नैसर्गिक शेती उत्पादनाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी एक सोपी प्रमाणपत्र प्रणाली या योजनेच्या अंतर्गत तयार केली जाणार आहे. याचबरोबर शेतकऱ्यांचं पशुधन वाढवणं, पशुपालन फार्म, प्रादेशिक चारा केंद्र अशा प्रकारच्या विविध ज्या काही पायाभूत सुविधा असतील त्यासुद्धा या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना पुरवण्यासाठीचं एक नियोजन करण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, एकंदरीत 2481 कोटी, ज्याच्यामध्ये केंद्र सरकारचे 1584 कोटी आणि राज्य शासनाचे 897 कोटी अशा प्रकारच्या निधीसह ही योजना राबवली जाणार आहे. मित्रांनो, लवकरच या योजनेसंदर्भातील GR निर्गमित केला जाईल. याच्या अंतर्गत समाविष्ट होऊ इच्छिणाऱ्या राज्यांना याच्या अंतर्गत समाविष्ट केलं जाईल आणि ज्या ज्या राज्यामध्ये ही योजना राबवण्यासाठी मंजुरी दिली जाईल त्या त्या राज्यामध्ये याचे GR निर्गमित केले जातील. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यासाठी मंजुरी दिल्यानंतर याच्या संदर्भातील GR निर्गमित केला जाईल. याच्या संदर्भातील ज्या काही मार्गदर्शक सूचना असतील त्या निर्गमित केल्या जातील आणि योजना कशा प्रकारे राबवली जाते, याचा काय काय फायदा शेतकऱ्यांना होतोय ते सुद्धा आपण वेळोवेळी पुढील अपडेटच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.